आणि दुर्दैवाने आपल्या जिल्ह्याचं जे वन विभाग आहे हे सुस्तावलेलं आहे म्हणजे त्यांना काही त्याचं घेणं देणं दिसत नाही मला मी अधिकाऱ्याशिवाय बोलतो आम्ही पिंजरा लावला फक्त याच्या पलीकडे ते पिंजराच्या बाहेर जायलाच जा जा तयार नाही कर्मचाऱ्यांच बिचारा काही दोष नाही त्यांच्याकडे साधन नाही आहे आणि त्यांचे वरिष्ठ अधिकारी सुस्तावलेले आहेत कर्मचाऱ्यांना त्यामुळे शेवटी आज जंगलात जायचं रात्री तर त्याला नाईट व्हिजन वागच पाहिजे आम्ही आता मान्य जिल्हाधिकारी महोदयाने मी सूचना केलेल्या आहेत खरं म्हणजे आता एक दोन दिवसातच बैठक घ्यायची कल्पना होती यामध्ये जे आता मोठ्या प्रमाणात जो आक्रोश आहे लोकांमध्ये निराप्राध लोकांची त्या ठिकाणी जीव जात आहेत आणि दुर्दैवानं आपल्या जिल्ह्याचं जे वन विभाग आहे हे सुस्तावलेलं आहे म्हणजे त्यांना काही त्याचं घेणं देणं दिसत नाही मला मी अधिकाऱ्याशिवाय बोलतो आम्ही पिंजरा लावला फक्त याच्या पलीकडे ते पिंजराच्या बाहेर जायलाच तयार नाही अशी दुर्दैवाची बाब आहे म्हणून आता मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या की आपण स्वतःचा प्रशासनानं पुढाकार घेऊन जे मेजर जे मुख्य जे भाग आहेत त्यामध्ये आपल्याचा संचार दिसतोय आपल्याला पण वावर दिसतोय तिथं नाईट व्हिजन त्यांचे जे, जे सी सी टी आहे त्याचा त्याचं इन्स्टॉलेशन करा नाईट व्हिजन गॉगल्स घ्या की ज्यामुळे रात्रीतून आपल्या लोकांना पाहता येईल किंवा कर्मचाऱ्यांना बिचारा काही दोष त्याचे साधन नाही आहे आणि त्यांचे वरिष्ठ अधिकारी सुस्तवलेले आहेत कर्मचाऱ्यांना त्यामुळे शेवटी जंगलात जायचं रात्री तर त्याला नाईट विजन वागत पाहिजे नंतर रात्रीच्या काळात जे ड्रोन चालू शकतात ते ड्रोनवर आपण तो रिअल टाईम त्याचा जो पिक्चर आहे त्याचा जो त्याचा वावर आहे तो आपण शोधू शकतो असे वेगवेगळे जे आधुनिक साधन लागतात जो काही निधी लागेल तो जिल्हा नियोजन मंडळातून द्यायच्या सूचना दिलेल्या आहेत मला वाटतं जर ते तो मी जरी तातडीनं पाऊल उचलली तरी बऱ्यापैकी आपल्याला हा जो सध्याची जे भीतीचं वातावरण आहे ते आपल्याला कमी करता येईल बिबट्यानं पकडण्यामध्ये मदत होईल